कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथील वाणिज्य विभागाच्या वतीनं आयोजित उद्योजकीय कौशल्यावर आधारित हस्तकलेच्या दालनाचे उद्घाटन सोलापूर विद्यापीठ मानवी विद्याशाखेचे प्रभारी अधिष्ठाता माननीय प्राध्यापक वसंत कोरे व रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य माननीय प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बी एस बळवंत यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक यांच्या उपस्थितीमध्ये नुकते संपन्न झाले. या उपक्रमांतर्गत वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवून त्यांची विक्री केली होती. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या या राख्यांना महाविद्यालयातील विद्यार्थी व प्राध्यापक यांनी मोठा प्रतिसाद दिला. यामधून विद्यार्थ्यांना उद्योगाविषयी अधिक माहिती मिळाली व आर्थिक फायदाही झाला. या उपक्रमाविषयी वाणिज्य विभागाचे प्राध्यापक सागर शिवशरण म्हणाले.
नमस्कार, मी प्राध्यापक सागर शिवशरण. आपल्या महाविद्यालयातील बीकॉम उद्योजकीय कौशल्य या विभागाअंतर्गत माननीय प्राचार्य श्री बळवंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण यावर्षी नेहमीप्रमाणे यावर्षी देखील हा एक उपक्रम केला. आमच्याच विभागातल्या ह्या फर्स्ट इयरच्या मुली आहेत की ज्यांनी स्वतः ह्या हँडमेड राखी तयार केलेल्या आहेत आणि विक्रीसाठी महाविद्यालयामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महाविद्यालयाच्या वतीनं नेहमीच विद्यार्थ्यांसाठी त्यांना उद्योजकीय वृत्तीला त्यांच्या चालना मिळावी, त्यांच्यामध्ये उद्योजकीय कौशल्य रुजावं ह्या हेतूने अनेक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यापैकीच हा एक उपक्रम आहे. मी या उपक्रमासाठी माझ्या सर्व विभागातील सहकाऱ्यांचे मी आभार मानतो. त्यासोबतच महाविद्यालयातले प्राचार्य बळवंत सर यांचेही मी आभार मानतो. आमच्या महाविद्यालय आमच्या विभागाचे विभाग प्रमुख जगधने सर व इतर सर्व उपप्राचार्य व अधिष्ठाता यांचे देखील मी आभार मानतो की त्यांनी या उपक्रमासाठी विद्यार्थ्यांना व आम्हाला मार्गदर्शन केलं व ज्या ठिकाणी आम्ही कमी पडतो त्या ठिकाणी आम्हाला सपोर्ट दिला. धन्यवाद.
या उपक्रमाविषयी सहभागी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना प्राध्यापक बालाजी फुगारे.
नमस्कार, कर्मवीर बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, अगदी उद्याच्या दिवसावरती सर्वांचा बहीण भावांचा असणारा सण जो आहे तो रक्षाबंधनचा सण आलेला आहे आणि त्या रक्षाबंधनाचं औचित्य साधून आमच्या महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी राख्या बनवल्या आहेत. नेमके त्यांनी त्या राख्या कशा पद्धतीने बनवल्या, त्यांना कोणाची प्रेरणा मिळाली, हा कोणत्या उपक्रमांतर्गत हा त्यांचा व्यवसाय सुरू झाला, या संदर्भातली सविस्तर चर्चा आपण त्या विद्यार्थ्यांशी करणार आहोत. आमच्या महाविद्यालयातील बीकॉम मधील काही विद्यार्थी आहेत, नेमकं त्या विद्यार्थ्यांशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. नमस्कार, कर्मवीर बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर दोन दिवसावरती रक्षाबंधनचा सण आला आहे, त्याच्यावरती हा तुम्ही व्यवसाय उभारलाय. प्रेरणा कशी सुचली, कशा पद्धतीने सहभाग घेतला आणि तुमचं नाव काय?
सुरुवात, माझं नाव प्रणाली घाडगे, मी बी कॉम फर्स्ट इयरमध्ये आहे आणि आम्हाला आमच्या क्लास टीचरनीच आयडिया दिली होती आणि त्यांच्यानुसार मग आम्ही त्यांना फॉलो केली.
बरं, नेमका हा जो उपक्रम आहे तो राखी बनवण्याचा उपक्रम कोणत्या उपक्रमांतर्गत तुम्ही घेतलेला आहे?
तसं काय नाही, आम्हाला आवडतंय म्हणून आणि मॅडमने आयडिया दिली म्हणून आम्ही ते
म्हणजे जो कौशल्य उद्योजक विकास उपक्रम आहे त्या अंतर्गत तुम्ही बनवला. नक्की हा राख्या बनवावा हा उद्योग जो सुचला तो संकल्पना कोणाची होती, प्रेरणा कोणाची मिळाली?
क्लास टीचरांची.
क्लास टीचरांनी.
संकल्पना सुचली.
हा, साधना.
वर्गामध्ये अनेक विद्यार्थी असतील, मग तुम्ही दोघी कशा तयार झाला?
सगळ्यांना
तुम्ही दोघींचंच का सिलेक्शन झालं?
आम्ही आमच्या आवडीने केला,
असं काही नाही, कोणाला पण करा म्हटलं तर आवडेल.
बाबा पूर्वीच व्यवसाय आहे वडिलांचा, घरातला व्यवसाय
बाकीच्या हा
नाही, असं काही नाहीये,
आहे,
तसं काय नाही
आम्हाला
काय वाटतं?
नाही.
आवडलं म्हणून केलं.
बरं, त्याचं प्रशिक्षण कशा पद्धतीने घेतलं तुम्ही राखी बनवण्याचं?
अं, हे आम्ही स्वतःच बनवले स्वतःच्या आयडिया.
स्वतःच बनवल्यात.
की बाबा युट्यूबला सर्च केलं, एक तुझं कार्यशाळा कुठे आयोजित केली, किंवा जिथं पहिले राखी बनवतो तिथं जाऊन आलात, काय नेमकं आहे?
नाही, आम्ही फक्त बाकीच्या राख्या बघितल्या आणि आमच्या आमच्या परीने केलं.
बघितल्या कशा आहेत तसं, आणि मग त्यानुसार साहित्य घेतलं.
आणि
आणि यासाठी असणारं जे कच्चा माल आहे तो कुठून खरेदी केला?
हम्म.
बाजारपेठ तुम्हाला किती रुपये मिळाली?
तो हा बाजारपेठ.
बाजार.
मिळाले.
हा,
साधारण किती राख्या बनवल्या त्याच्यामध्ये तुम्ही?
दोनशे पंचवीस.
हा, दोनशे वीस दोनशे वीस पंचवीस.
दोनशे पंचवीस.
पंचवीस.
साधारण विक्रीचं कसं ठेवलंय साधारण काय?
अं, दहाच्या, वीसच्या, तीसच्या अशा आहेत, पन्नास पर्यंत आहे.
म्हणजे वीसच्या आणि तीसच्या असंच.
पन्नास रुपये पर्यंत वेगवेगळे आहे. साधारण दोन दिवसापासून तुमच्या या ठिकाणी स्टॉल आहे, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा आहे यामध्ये?
अं, भरपूर गेलेत राख्या घेतल्यात.
एकदम छान आहे. गेल्यात राख्या. हा,
म्हणजे असं भविष्यामध्ये तुम्ही उद्योजक होणार आहात, तो एक अँगल तुम्ही ठेवला इथं. मात्र असं कधी वाटलं की ज्या महाविद्यालयामध्ये आपण शिकलोय, आपल्याच महाविद्यालयात मुलं आहेत, त्यांच्या समोर इथं कसं बसावं, कशी विक्री करावी, हे कुणी गेलं असं वाटलं का? न्यूनगंड कधी वाटला का की भारी वाटलं की बाबा महाविद्यालयात शिक्षण घेतलंय आणि आपल्याला विकायचं आहे?
पहिल्यांदा नाही नाही पहिल्यांदा झालं होतं तसं, पण परत जेव्हा राख्या विकायला लागल्या तेव्हा छान वाटलं.
काय वाटलं नाही, कॉन्फिडन्स आला त्यामुळे छान वाटलं.
हा, कुठेतरी आत्मविश्वास कमी आला की बाबा इथंच आपण शिक्षण घेतलं, आपले सर आहेत आणि कसं विकायचं, कसं बसायचं.
हा. हा. नाही नाही, पहिल्यांदा झालं होतं तसं.
आता राख्या बनवल्या हे कौशल्य चांगलं आहे तुमचं, मात्र जे विक्री करायचं कौशल्य आहे ते एक वेगळं कौशल्य आहे, राखी बनवणे कौशल्य आहे, आपला माल विकायचा आहे, पुढच्याला कशा पद्धतीने पटवून सांगितलं की हो आमची राखी घ्या, आमची राखी चांगला आहे, हे जे विद्यार्थी संवाद आहे तो कशा पद्धतीने साधला?
अ, तसं सांगायची गरजच नाही पडली, त्यांनी आवडेल तसं घेतलं. आम्ही फक्त त्यांना सांगितलं की हँडमेड आहेत वगैरे असं.
हा, स्वतः बनवल्यात. हा.
स्वतः साधारण या सगळ्या व्यवसायातून प्रॉफिटचं काय किती
हा. अ, खर्च निघाला आमचा, खर्च निघून आहे, प्रॉफिट आहे.
खर्च निघून जे भांडवल आपलं आहे त्या पद्धतीने मिळालं.
हा,
भविष्यामध्ये काय संकल्पना, हा व्यवसाय समाजामध्ये मोठा करायचा आहे, मोठं वाढवायचा, असं भविष्याची संकल्पना आहे का?
अजून त्याबद्दल नाही विचार केला, पण बघू मिळाले.
एक प्रेरणा तर मिळाली.
हा.
तर या होत्या आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी की ज्यांनी पाठीमागच्या दोन दिवसापासून स्वतः व्यवसाय करत असताना स्वतः एक ओळख निर्माण केली आणि ते करत असताना उद्योग व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्याचबरोबर समाजामध्ये ज्या पद्धतीने ग्राहक येतात त्या ग्राहकांशी संवाद कशा पद्धतीने साधावा ते संवादाचं कौशल्य सुद्धा या महाविद्यालयाच्या माध्यमातून मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिसह बालाजी फुगारे, कर्मवीर महाविद्यालय, पंढरपूर.